बृहन्मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्यामार्फत चेंबूर पोलीस ठाणे यांना उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम दोन हजार पंचवीस करिता प्रथम क्रमांकाचे प्रशंसापत्र प्रदान करण्यात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार शंभर दिवसीय कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयातील सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग व सर्व पोलीस ठाणे यांच्याकरिता दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात आला होता. या मोहिमेदरम्यान चेंबूर पोलीस ठाण्याने उत्कृष्ट कामगिरी करून बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयात आपण प्रथम क्रमांक पटकावल्याने या पोलीस ठाण्याने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्यामार्फत प्रशंसापत्रक प्रदान करण्यात आले. सदानंद राणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, चेंबूर पोलीस ठाणे यांना हे प्रशंसापत्र प्रदान करण्यात आले.